नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत चवीला एकदम चटपटीत असे मसाला कारले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मंद आचेवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. इथे मी जवळपास 3 सुक्या लाल मिरच्या ह्या टाकून घेतलेल्या आहेत. यासुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस जे आहे हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडा जो गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं दळून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पाव किलो कारले घेतलेले होते, त्याचं आतून हे सगळे बिया वगैरे आहे ह्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे मधोमध त्याला चिरून आपल्याला हे तेलामध्ये 5 ते 7 मिनटं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कडूपणा कमी होतो. आणि हे मी अर्धा तास पहिले मिठाच्या पाण्यातसुद्धा ठेवलेले होते, त्यामुळे काय होतं की कारल्याचा जो कडूपणा आहे हा बऱ्यापैकी कमी होत असतो. त्यानंतर याला मी आता झाकण झाकून जवळपास 5 मिनटं याला वाफवून घेतलेलं होतं. वाफवल्यामुळे काय होतं की कारले हे शिजायला पटकन मदत होते. आणि इथे आपले हे जे कारले आहेत हे आता तेलामध्ये बऱ्यापैकी फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला होता त्यामध्ये आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायची आहे हळद. त्यानंतर मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी किचन किंग मसाला तो सुद्धा 1 चमचा इथे टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपल्याला या मसाल्यामध्ये एकजीव करायचा आहे. हा मसाला भाकरीसोबत म्हणा किंवा पोळीसोबत पण खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता कुठेही हा ऑइली नाही आहे. त्यानंतर या ज्या कारल्याच्या आपण ज्या फोडी तयार करून घेतलेल्या होत्या या कारल्यामध्ये आपल्याला हे जे सारण आहे हे पूर्ण आपल्याला दाबून दाबून अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हे कारले भरून घ्यायचे आहेत मसाल्याने. त्यानंतर पुन्हा मी ते कढईत तेल गरम करून त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे जिरं. जिरं टाकून झाल्यानंतर आपल्याला या ज्या सगळ्या फोडी आपण ज्या मसाल्याने स्टफ करून घेतलेल्या होत्या त्या सगळ्या आपल्याला ह्या तेलामध्ये आता टाकून घ्यायच्या आहे.
टाकून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 7 मिनटं यांना शिजवून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा उसळा मारायचा आहे, जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, फक्त एक हलकासा एक पाण्याचा उसळा देऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की आपले हे जे कारले आहे हे शिजले गेलेले असतात. पाणी टाकल्यामुळे ते पटकन शिजतात. आपल्याला थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी यात घालायचं नाही आहे. जास्त पाणी घातलं तर ते कडू लागण्याची जास्त शक्यता असते. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपली ही जी भाजी आहे ही एकदम तयार झालेली आहे. चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम ही भाजी लागत असते. तुम्ही ह्या भाजीला भाकरीसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतात. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. आणि तुम्ही अशा प्रकारे कारल्याची भाजी बनवून बघा, निश्चितच 2 ऐवजी तुम्ही 4 पोळ्या खाल, इतके चवीला अप्रतिम असते आणि कुठेही ही भाजी आपल्याला कडू लागणार नाही. दिसायला जितकी छान आणि सुंदर दिसत आहे, चवीलाही तेवढीच अप्रतिम आहे. चला तर मग व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.